रायगडाचं बांधकाम चालू झालं. हिरोजी इंदुलकराकडे जबाबदारी देण्यात आली. माझा राजा मोहिमेवर निघाला. जाता जाता हिरोजीला बोलायला लागला, हिरोजी हिरोजी, रायगडाचं बांधकाम तुमच्याकडे, हिरोजी आपल्याला राजधानी बनवायची, हिरोजी कसलीही कसर ठेवू नका. हिरोजी सांगतायत, राज अशी राजधानी बनवतो ना राज, दिल्लीच्या तख्ताला सुद्धा हेवा वाटला पाहिजे अशी ह्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असेल. रायगडाचं बांधकाम चालू झालं. अरे मजबूतीतेचा आणि सुरक्षिततेचा विचार चालू असताना तिजोरीतला पैसा संपला, बांधकाम अर्ध्यावर आलं, स्वराज्यातली तिजोरी रिकामी झाली. पण थांबेल तो हिरोजी कसला? हिरोजीने स्वतःची जमीन विकली, स्वतःची प्रॉपर्टी विकली आणि रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं आणि रायगडावर भगवा दिमाखात डोलायला लागला. माझा राजा मोहिमेवरून परत आला, भगवा दिमाखात डोलताना दिसला. अरे माझ्या राजाला हायसं वाटलं, हिरोजीकडे जबाबदारी दिली आणि हिरोजीने पार केले. माझा राजा कधी एकदा जातो आणि हिरोजीला भेटतो असं वाटायला लागलं. तेवढ्यात एक मावळा समोर आला, ऐका हो, आणि त्या मावळ्यांनी माझ्या राजांच्या कानात एक गोष्ट सांगितली. हिंदवी स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा, जाणता राजा छत्रपती शिवरायांच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे काय बोलला असेल तो मावळा, काय सांगला असेल त्या मावळ्यांनी? अरे अशी कोणती गोष्ट सांगितली माझ्या राजांच्या डोळ्यातून पाणी आलं? त्या मावळ्यांनी सांगितलं, राजा राजधानीचं काम चालू होतं, राजा रायगडाचं बांधकाम चालू होतं, राजा तिजोरीतला पैसा संपला राज, पण हिरोजीने आपली स्वतःची प्रॉपर्टी विकली राज आणि रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. डोळ्यातून पाणी आलं. रे काय केलं हिरोजीनं? माझा राजा रायगडाच्या पायथ्याशी आला, घोड्यावरून उडी मारली आणि हिरोजीला आलिंगन दिलं. हिरोजी हिरोजी काय केलं ते? काय झालं राजा? काय केलं हिरोजी? स्वतःची प्रॉपर्टी विकलीत, स्वतःची जमीन, स्वतःची प्रॉपर्टी विकलेत. त्यावेळेस हिरोजीचं उत्तर ऐका. हिरोजी सांगताय, राज कोणत्या प्रॉपर्टीचं बोलताय राज? हे हिंदवी स्वराज्य हीच आमची प्रॉपर्टी आहे, बाकी दुसरी प्रॉपर्टी काय घेऊन चाललाय राज? हीच आमची प्रॉपर्टी आहे. स्वतःची जमीन विकली. आता राजा खुश झाला. हिरोजी मागा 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 काहीतरी मागा. हिरोजीनं सांगितलं, द्याल ना राज, मागून तर बघ. हिरोजीनं सांगितलं, राज भगवान शिवशंकराचं मंदिर आहे, मंदिराच्या पायरीच्या एका दगडावर माझं नाव कोरण्याची संधी द्यावी. हिरोजी यात काय तुमचा स्वार्थ आहे राज? यातच माझा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे?
हिरोजी सांगतायत, राज, ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर याल, राज, ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर याल, भगवान शिवशंकराच्या दर्शनाला जाल आणि ज्या ज्या वेळेस दर्शनाला जाल त्या त्या वेळेस तुमचा पाय त्या दगडावर पडेल ज्यावर हिरोजीचं नाव असेल आणि तुमच्या पायाची धूळ हिरोजीच्या नावावर पडेल आणि त्यातच हिरोजीच्या जन्माचं सार्थक झालेलं असेल. राज, काय मागणी आहे. आजही जावो रायगडावर, अजूनही तो दगड तेवढ्याच दिमाखात आहे.